नमस्कार, namarata's Creation या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण निरांजनाभोवतीची महिरप कशी बनवायची ते शिकणार आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. रंगीत मोती, पांढरे मोती, दोघंही सहा नंबरचे मोती आहे, नायलॉन धागा, कात्री कात्री आणि सुई. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यात तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग आपण आता महिरप बनवायला सुरुवात करूया. सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला आता मागे आपण गाठ पाडून घेणार आहे. ही गाठ पाडून घेतली आपण. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. आता आपल्याला धाग्यामध्ये तीन पांढरे मोती आणि एक रंगीत मोती असे चार मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, तीन पांढरे मोती, तीन पांढरे आणि एक रंगीत. सुरुवातीला आपण एक रंगीत मोती ओवून घेतला आहे आणि तीन पांढरे मोती आपण ओवून घेणार आहे. अशा आपण एकूण चार मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. हे पहा, आणि आता हा जो रंगीत मोती ओवलेला आहे ह्याच्यातून आपण सुई अशी वरती बाहेर काढून घेतलेली आहे. ही अशी आपली इथे चौकट डिझाईन तयार झाली. आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ. हे पहा, ही अशी सुई आपण काढून घेतली. ही अशी डिझाईन आपली इथे तयार झाली. आता आपल्याला एक रंगीत आणि दोन पांढरे असे तीन मोती ओवून घ्यायचे आहे. एक रंगीत आणि दोन पांढरे असे तीन मोती. आता आपल्याला जेवढी आपल्याला महिरप बनवायची निरांजनाची तेवढे आपल्याला हे चौकोन करायचे आहे. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली, त्याच्यातूनच आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे.
हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला ह्या खालच्या लाईनला सगळे रंगीत मोती येतील अशी ही पट्टी बनवायची आहे. तर आता आपण काय करणार आहे, हा जो पिवळा मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. आता इथे परत आपल्याला दोन पांढरे एक रंगीत असे तीन मोती ओवून घ्यायचे आहे. दोन पांढरे एक रंगीत असे तीन मोती आपण ओवून घेतले आणि ह्या मोत्यातूनच सुई आपल्याला परत अशी वरती बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी आपली इथे अशी पट्टी तयार होणार आहे. आता परत आपण हा जो वरचा मोती आहे पांढरा त्याच्यातून सुई अशी सरळ बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतला. परत आता आपल्याला दोन पांढरे एक रंगीत असे तीन मोती ओवून घ्यायचे आहे आणि परत आता आपण ह्या मधल्या मोत्यातूनच सुई अशी वरती बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आणि परत हा जो वरचा पांढरा मोती आहे ह्याच्यातूनच आपल्याला सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत दोन पांढरे एक रंगीत असे तीन मोती दरवेळेस आपल्याला धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. जेवढी आपल्याला निरांजन महिरपची पट्टी बनवायची आहे तेवढे चौकोन आपल्याला इथे बनवायचे. आता आपण परत ह्या एका मोत्यातून सुई अशी बाहेर काढली. परत हा जो वरचा मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढू. मी अगदी छोटीशी आणि सोपी पद्धतीची महिरप तुम्हाला शिकव शिकवते आहे. पहा, परत आपण दोन पांढरे एक रंगीत असे तीन मोती ओवून घेतलेले आहे आणि ह्या पांढऱ्या मोत्यातूनच सुई जी चौकट आपली तयार होते त्याच्यातला हा मधला मोती ह्याच्यातून आपण नेहमी सुई अशी बाहेर काढायची. अशी सुई वरती काढून घेतली, धागा ओढून घेतला. परत आपण हा जो वरचा पट्टीतला हा जो वरच्या लाईनमधला मो मोती आहे त्याच्यातून सुई सरळ दिशेला बाहेर काढायची. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा. परत दोन मोती घेऊ हे दोन मोती घेतले आणि परत एक रंगीत मोती घेतला आणि परत हा जो मधला पांढरा मोती ह्याच्यातूनच सुई आपण बाहेर काढणार आहे. परत आपण सुईवरती अशी निघाली ह्या मधल्या पांढऱ्या मोत्यातून, परत त्याच्याजवळचा हा जो वरच्या लाईनमधला पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई आपण अशी बाहेर काढणार आहे समोरच्या दिशेने. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. परत आपल्याला दोन पांढरे मोती घ्यायचे आहे. हे दोन पांढरे मोती आपण घेतले आणि हा एक रंगीत मोती घेतला. तुम्ही ह्याच्यामध्ये कुठलेही कलर वापरून ही महिरप बनवू शकतात. हे पहा, आता आपण तीन मोती ओवून घेतले. परत ही जी चौकट बनवली, जी नवीन चौकट बनवतो आपण त्याच्यातला हा त्याच्यातला मधला मोती त्याच्यातून सुई अशी बाहेर काढायची, धागा ओढून घ्यायचा. परत आणि जो वरचा मोती येतो त्याच्यातून सुई अशी बाहेर काढायची समोरच्या दिशेने. अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. पहा, एकदम सोपी अशी निरांजन महिरप मी तुम्हाला आज शिकवणार आहे. तर तुम्हाला जेवढी पट्टी बनवायची असेल तेवढी पट्टी तुम्ही बनवून ही महिरप बनवू शकता. परत आपण दोन पांढरे मोती घेऊ, परत एक रंगीत मोती, असे तीन मोती घेतले आणि हा जो मधला पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई अशी बाहेर काढली, धागा ओढून घेतला. परत त्याच्यावरचा हा जो पांढरा मोती आहे वरच्या लाईनमधला त्याच्यातून सुई बाहेर काढली, ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे एक खाली डिझाईन बनवायची. एवढी पट्टी मी तुम्हाला करून दाखवली आहे, आता तुमच्या ती लक्षात आली असेल. आता मी तुम्हाला लगेच खालची डिझाईन सांगते ती कशी करायची ते. पहा, आता मी इकडनं सुई अशी फिरवून घेतली. ही अशी सुई फिरवून घेतल्यानंतर ह्या दोन मोत्यांच्या मध्ये आपल्याला सुई आणायची. आता हा एक रंगीत मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. परत हा जो वरचा मधला पांढरा मोती त्याच्यातून सुई बाहेर काढली. पहा, खालच्या दिशेने ही अशी सुई बाहेर काढली आणि ह्या एका मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. हा एक पांढरा मोती, हे पहा, ह्या पांढऱ्या मोत्यातून मी सुई बाहेर काढून घेतली. आता इथे आपल्याला सात पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. तुम्ही सात ओवा, आठ ओवा. मी ही पंचवीस मोत्यांची निरांजन महिरप बनवलेली आहे, त्याच्यामध्ये मी आठ आठ मोती पांढरे ओवून घेतलेले. आता आपण इथे सात मोती ओवून घेणार. हे मी तुम्हाला शिकवण्यापुरता छोटीशी पट्टी बनवलेली आहे. पहा, तीन सात मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहे.
हे पहा, हे सात मोती आपण ओवून घेतले आणि ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली हा मोती त्याच्यातून आपण सुई बाहेर काढली, त्याच्यातूनच आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. ही अशी डिझाईन आपल्याला महिरपला बनवायची आहे. आता पहा, आता माझी सुई इकडच्या दिशेने निघालेली, आपल्याला सुई इकडे करायची. तर आता आपण परत ह्या सगळ्या पांढऱ्या मोत्यातनं सुई समोर आणू. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली, परत हे दोन पांढरे मोती, परत हे दोन पांढरे मोती, अशी सुई आपण बाहेर काढली ह्या एका पांढऱ्या मोत्यातून. आणि आता आपल्याला परत सात मोती ओवायचे. तर आता आपण काय करणार आहे, हा ही एक चौकट सोडून द्यायची आपल्याला, ही चार मोत्यांची चौकट सोडून द्यायची, त्याच्या पुढच्या चौकट मोत मोत्यामध्ये आपल्याला सात मोती ओवायचे. तर आता आपण ह्या चौकटमधला जी सोडायची त्या चौकटमधला एक मोती आणि त्याच्या पुढच्या चौकटमधला एक मोती, अशी दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली. आणि आता परत आपण सात मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे सात मोती आपण ओवून घेतले आणि ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई आपल्याला परत बाहेर काढायची आहे समोरच्या दिशेने. हे पहा, ही मी अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. ही दु-, हा दुसरा गोल आपला इथे तयार झाला. आणि परत आता ही एक चौकट सोडून द्यायची. ही चौकट सोडल्यानंतर त्याच्या पुढच्या चौकटमधनं आपल्याला सुई बाहेर काढायची. तर आपण ह्या चौकटमधला हा एक मोती आणि पुढच्या चौकटमधला हा एक मोती, अशी दोन मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. पहा, एक चौकट सोडून दिली आणि ही पुढची चौकट. आता परत इथे आपण सात मोती ओवून घेणार आहे.
हे सात मोती आपण ओवून घेतले आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपल्याला सुई परत अशी बाहेर काढायची आहे. अशी सुई बाहेर काढून घेतली आणि धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, परत एक चौकट सोडायची, परत एक पुढच्या चौकटच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. ही अशी चौकट आप-, ही अशी डिझाईन आपल्याला निरांजन महिरपला बनवायची आहे. आता पहा, आता मी तुम्हाला ही एक, अ, लाईन करून दाखवते परत. आता आपण परत सात मोती ओवून घेणार आहे. हे सात मोती ओवून घेतले आपण आणि ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली त्याच्यातूनच आपल्याला परत सुई बाहेर काढायची. ह्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली त्याच्यातून सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. आणि परत आता आपला ही एक चौकट सोडायची आणि पुढच्या एका चौकटीतून सुई बाहेर काढायची. हे पहा, ही अशी आपण सुई बाहेर काढून घेतली. आणि आता इथे परत आपण सात मोती ओवून घेणार आहे. हे सात मोती आपण ओवून घेतले आणि परत त्याच मोत्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची. अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, आता आपली ही डिझाईन तयार झाली. आता आपल्याला काय करायचं, आता मी इथे गाठ, अं, गाठ पाडून घेणार आहे. माझा धागा इथे संपलेला आहे, त्याच्याकरता आपण इथे आता गाठ पाडून घेऊ. आणि आता तुम्हाला ह्या पाकळ्या कशा जॉईन करायच्या ते मी दाखवते. पहा, ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, ह्या एका पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि त्याच्यातलाच हा एक चौकटमधला हा एक मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. आता आपल्याला इथे ह्या पाकळ्या जॉईन करायच्या आहेत. तर आता आपण ह्या दोन मोत्यातनं सुई खाली काढू. ही अशी सुई खाली काढून घेतलेली आहे आणि इथे आपण आता एक पिवळा मोती घेऊ. हे पहा, मी हा एक मोती घेतला आहे रंगीत आणि ही जी पाकळी आहे आपली ह्या पाकळीतल्या ह्या दुसऱ्या दुसऱ्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढली, हा रंगीत मोती होऊन. आणि आता ही त्याच्या पुढची पाकळी, त्याच्या पुढच्या पाकळीतले हे जे दोन पांढरे मोती आहे वरचे, त्याच्यातून आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. ह्या अशा आपल्या दोन पाकळ्या इथे जॉईन झाल्या पहा. परत आता आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि परत आता आपल्याला ह्या दोन पाकळ्या जॉईन करायच्या. आता आपण ह्या दोन मोत ह्या पाकळीतल्या ह्या दोन मोत्यांमधनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घेऊ. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. परत एक रंगीत मोती घ्यायचा आहे. हे पहा, हा एक रंगीत मोती घेतला आणि ही जी पाकळी शेजारची त्याच्यातल्या ह्या दोन मोत्यांमधनं सुई आपण वरती बाहेर काढणार आहे. अशीच आपल्याला निरांजन महिरपची डिझाईन बनवायची पहा. ही एवढी माझी इथे ही डिझाईन तयार झालेली आहे. आता इथे आपल्याला ही डिझाईन पूर्ण करायची पहा. तर मी इथे आता ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली, एक चौकट सोडून एका चौकटमधनं मी सुई बाहेर काढलेली. आता इथे आपण परत सात मोती ओवून घेऊ. डिझाईन तुम्हाला आवडली की नाही मला कॉमेंटद्वारे कळवा, तुम्हाला समजली की नाही. ह्या आपण सात मोती ओवून घेतलेले आहे. ही निरांजन महिरप आपण आता संक्रांत जवळ येते आहे. संक्रांतीच्या वाणामध्ये ह्या निरांजनाचा ह्या महिरपचा आपण वाण म्हणून उपयोग करू शकतो. आता आपण परत ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली पहा. ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि एक चौकट सोडून पुढच्या चौकटच्या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, ही शेवटची चौकट आहे आपली, हिच्यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपण ह्या एका पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढू. परत इथे आपण सात मोती ओवून घेणार आहे, सात पांढरे मोती.
हे सात मोती ओवले आणि ह्या एका ज्याच्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपल्याला सुई परत अशी बाहेर काढायची. ही इथे आपली ही डिझाईन पूर्ण झाली. हे पहा, ही डिझाईन आपली इथे पूर्ण झालेली आहे. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू आणि इथे गाठ पाडून घेऊ. आता आपल्याला हे ह्या दोन पाकळ्या इथे जॉईन करायच्या आहे. त्याच्याकरता मी ह्या मोत्यातनं ही जी पाकळी केलेली आपण ह्या पाकळीतल्या ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, हे दोन मोती ह्याच्यातून सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत आपण इथे एक मोती घेणार आहे रंगीत, हा रंगीत मोती घेतला आणि ही जी शेजारची पाकळी आहे हिच्यातले हे जे दोन मोती आहे त्याच्यातून सुई आपण वरती बाहेर काढू. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. फक्त धागा व्यवस्थित ओढायचा आहे. परत आता आपल्याला ह्या शेवटच्या दोन पाकळ्या राहिल्या त्या जॉईन करायच्या. तर आपण हा एक मोती चौकटमधला त्याच्यातून सुई बाहेर काढली आणि ही जी पाकळी आहे ह्या पाकळीतले हे दोन मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढू. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि आता परत इथे आपण एक रंगीत मोती घेऊ. हा एक रंगीत मोती घेतला आणि ह्या पाकळीतून सुई बाहेर काढून एक रंगीत मोती ओवून घेतला आपण. आता ही जी पाकळी ह्या पाकळीतले हे दोन मोती ह्याच्यातून सुई वरती बाहेर काढू. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता आपल्याला हा गोल जॉईन करायचा आहे. निरांजन ठेवण्याकरता आपल्याला हा गोल आता जॉईन करायचा. आता इथे आपण एक रंगीत मोती घेऊ. आता आपण हा जो पहिला सुईचा धागा आहे तो कापून घेतलेला आहे आणि आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. परत ह्याही मोत्यातून सुई बाहेर काढायची. इथे एक रंगीत मोती घ्यायचा, हा एक रंगीत मोती घेतला आणि ह्या साईडच्या ह्या पाकळीतली ह्या साईडच्या ह्या पाकळीतल्या वरच्या मोत्यातून सुई काढून आपण एक रंगीत मोती घेतला. आता इकडे आपण हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढणार. ही अशी सुई आपण खाली बाहेर काढून घेतली. ही अशी आपली महिरप जॉईन झाली. पहा, आता इथे आपल्याला परत एक पांढरा मोती घ्यायचा आहे.
डिझाईन तुम्ही करून पहा आणि मला कॉमेंट्सद्वारे कळवा. हे पहा, मी ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, रंगीत मोत्यातनं. आता आपल्याला ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई परत बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, पांढऱ्या मोत्यातनं. तर इथे आपण एक पांढरा मोती घेणार आहे. आता हा एक पांढरा मोती घेतला आणि ही जी पाकळी आहे ह्याच्यातला हा मोती, ह्याच्यातनं सुई आपण अशी बाहेर काढणार आहे. अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. पहा, इथे आपली एक चौकट डिझाईन तयार झाली. ही चौकट डिझाईन तयार झाल्यानंतर आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, तर ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढू. त्याच्या पुढचा हा एक पांढरा मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. आता आपल्याला ही पाकळी परत जॉईन करायची, तर आता आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढू आणि परत एक रंगीत मोती घेऊ. अशा प्रकारे आपली निरांजन महिरपची डिझाईन इथे तयार झालेली आहे. हा एक रंगीत मोती मी इथे घेतलेला आहे आणि ह्या पाकळीतले हे दोन पांढरे मोती ह्याच्यातून आपण ही पाकळी जॉईन केली. पहा, ही सुई अशी काढून घेतली, धागा ओढून घेतला. अशा प्रकारे आपली ही महिरप इथे तयार झालेली आहे. आता इथे आपण गाठ पाडून घेऊ. अशी सुंदर अशी आपली निरांजन महिरप इथे तयार झाली. पहा, हे पहा आपली निरांजन महिरप. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.